या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
काही तासांवरती गणेशोत्सव येऊन ठेपला असून लागणारे विविध साहित्य खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांनी बोरपाडळे परिसरातील बाजारपेठेत गर्दी केली आहे. गणपती बाप्पाच्या विविध रंगाच्या माळा, हार, मखर आदी सजावटीच्या साहित्यानं बाजारपेठेतील दुकानं सजले आहेत. अशा वस्तूंचे दर देखील वाढले आहेत. विद्येची देवता असलेल्या गणराया सत्तावीस ऑगस्टला घरोघरी भक्तांच्या घरी येत आहे. या पार्श्वभूमीवर गेल्या आठ ते दहा दिवसांपासून बाजारपेठेत गणपती सणाचं साहित्य खरेदीसाठी झुंबड उडाले आहे. गणेश उत्सवासाठी लागणारं साहित्य खरेदीसाठी सायंकाळी पाच नंतर बाजारात ग्राहक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. गणरायाची आरास सर्वोत्तम आणि आकर्षक व्हावी यासाठी ग्रामीण भागामध्ये विविध भागात सजावटीचे साहित्य उभारण्यासाठी व्यापारी स्टॉल उभा करण्यात आले आहेत. गणपती सजावटीसाठी विविध रंगाच्या माळा, हार, मखर, झिरमळ्या, विद्युत दिवे, कृत्रिम फुलांचे तोरण आदी साहित्य बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाले आहेत. ग्रामीण भागातील बाजारपेठा विविध रंगी अन्य प्रकारच्या वस्तूंनी फुलून गेल्या आहेत. विविध स्टॉल्स फुलांच्या विजेच्या माळा, सजावट साहित्याने सजलेले दिसत आहेत. ग्रामीण भागातील बाजारपेठेत मखराचे साहित्य, रंगीबेरंगी विविध प्रकारच्या विद्युत माळा, विद्युत समई, पूजेचे साहित्य ठेवण्यासाठी तबक, आकर्षक नक्षीकाम असलेले पूजेचे साहित्य ठेवण्याचं पात्र, प्लास्टिकच्या फुलांचे आकर्षक हार, विविध आकाराची विविध रंगी फुले, अगरबत्ती, धूप, रांगोळीची छाप, ज्योतीच्या वाती, रांगोळीचे विविध रंग, अस्तर, उपरणे, चांदीचे मोदक, दुर्वा, कंबरपट्टा, मृषक, चंदनहार अशा प्रकारचं साहित्य बाजारात पाहायला मिळत आहे. गुलाबी, पिवळा, लाल रंगाचे हार आणि चायना तोरण यांना जास्त मागणी आहे. साहित्य खरेदी करण्यासाठी भक्तांची गर्दी होऊ लागली आहे. TV NXT मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.